सोडा गाड्या सोडा. एकोणपन्नास सोडायचा आहे.
बघा सकाळीच आपली कमिटीने सांगितलं होतं.
सुटला एकोणपन्नास सुटला या मैदानातला. आणि एकोणपन्नास मध्ये लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी एकोणपन्नासावा गट विजेता, सीमीला पात्र. इकडं दोघात लढा चालू आहे, परंतु कोण बाजी मारतो? राहिला ड्रायव्हर उभा. उभं राहायचं त्याचं वय आहे का बघा.
अठ्ठेचाळीस निकाल काय दिले घरू?
गडे क्रमांक एकोणपन्नासचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी
भूषण भाऊ,
सरपंच सूरज अनिल गुरव वैजवणा या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
बघा प्रत्येक जण येतोय, ऑब्जेक्शन घेतोय, व्यवस्थित निकाल द्या.
संजय शेठ जाधव भलेगाव टिटवाला तुम्हाला प्रवीण शेठ शोधतायत बोनिवलीचे. शिशा स्वप्नील जाधव आणि दोस्ती ग्रुप सावले आणि दोस्ती ग्रुप दोस्ती ग्रुप सावले यांच्याकडनं आतिश ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये तुम्हीच द्यायचे.